दीक्षाभूमी स्मारक समितीकडून एक महत्त्वाचा प्रकल्प समोर आणण्यात आला. एन एम आर डी आणि एन आय टीच्या सहयोगाने दोनशे पंधरा कोटी रुपयांचा हा एक भव्य असा प्रोजेक्ट होता, ज्या प्रोजेक्टच्या अंतर्गत दीक्षाभूमी येथे सौंदर्यीकरणाचं काम होणार होतं. सोबतच पार्किंग, इथे उद्यान आणि असे अनेक थ्री डी थिएटर्स असे सगळे काही इथे होणार होतं. मात्र पार्किंग या परिसरामध्ये होऊ नये याचा विरोध जो आहे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांकडून होतो आहे. आणि आपण बघू शकतो या परिसरामध्ये एकंदरीतच यांचा विरोध होत असून काही घडलेलं सुद्धा आहे. ते नेमकं काय घडलेलं आहे, कशाबद्दलचा तुमचा विरोध आहे, काय सांगाल?
विरोध हाच आहे की इथे पार्किंग नको नको कारण काय की पार्किंग इथे गर्दी नसते.
हम्म.
एरवी दीक्षाभूमीला गर्दी कधीही नसते, फक्त गर्दी दोन दिवस असते, एक चौदा ऑक्टोबरला असते आणि एक विजयादशमीला. दी विजयादशमीला एवढी गर्दी असते, नागपूरच्या पाच किलोमीटरपर्यंत संपूर्ण रस्ते बंद होतात, एकही वाहन येत नाही. मग ही पार्किंग आहे कोणासाठी? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही पार्किंग कोणासाठी आहे?
हम्म.
कारण इथे पार्किंगची गरज नाही. इथे लोक जे येतात लोकांना बसण्या उठण्याकरिता जागा हवी आणि त्यामुळे नागपूरच्या लोकांनी असं एक ठरवलेलं की बाहेरगावचे खूप लोक येतात, तुम्ही दसऱ्याला या आणि आम्ही जर चौदा ऑक्टोबरला येतो, म्हणून खूप सारे लोक चौदा ऑक्टोबरला येतात, बाकीचे लोक विजयादशमीच्या दिवशी येतात आणि विजयादशमीला पाय ठेवायला जागा राहत नाही.
हम्म.
आणि समजा underground parking आहे, तिथे पाचशे हजार दोन हजार लोक मावतील, पण इथे समुदाय हा लाखोनी येतो आणि लाखो लोक जर आतमध्ये गेले, दुर्घटना घडली, त्याला जबाबदार कोण?
हम्म. हम्म. हम्म.
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की ही जबाबदारी घेणार कोण? म्हणून सगळ्या लोकांचा ह्या पार्किंगला विरोध आहे.
हम्म. एक आक्रमक आंदोलन तुमच्याकडून करण्यात आलेलं होतं, काही जाळपोळ सुद्धा करण्यात आली, याबद्दल काही सांग.
आणि आता हे हे बघा,
बोला तुम्ही, बोलू द्या.
मला हे सांगा मॅडम, <clears throat> या ठिकाणी दीक्षाभूमी स्मारक समितीच्या वतीने दीक्षाभूमी सौंदर्यकरण करण्याच्या हेतूने त्यांनी या ठिकाणी एवढंच मैदान आहे, इथे चौदा एकर आहे आणि चौदा एकरपैकी हा म्हणजे दीक्षाभूमीचा पुढील महत्त्वाचा भाग आहे. अशा ठिकाणी त्यांनी पार्किंग करण्याचं योजना आहे, त्याच्यामध्ये मेडिटेरियन, बाबासाहेबांचं संग्रहालय इत्यादी सर्व आहे. असं जरी केलं आमचा पार्किंगला विरोध नाही आहे किंवा सौंदर्यीकरणाला विरोध नाही, परंतु त्यांनी समितींची जागा नेमली हे चुकीची नेमली आहे. चुकीची नेमल्यामुळं सर्व माझ्या मताने पार्किंग ही जे क्रिकेटचं मैदान
तुमच्या मते पार्किंग कुठे व्हायला पाहिजे? म्हणजे अनुयायी येतात,
पार्किंगची गरजच नाहीये इथे, पार्किंगची गरज नाहीये. आमचे अनुयायी भारतभरातून देशाच्या कोनाकोपऱ्यातून येतात, पाच पाच किलोमीटर पैदल चालत येतात. गाडी कुठे लावतो लोक विसरतात, शोधत जातात. इथे तुम्ही गाडी आणू देत नाही, मग कुणासाठी पार्किंग आहे? पार्किंगची गरज नाहीये. तुम्ही आजचा दिवस बघू शकता, इथे आमच्या याच्यातले एक टक्काही लोक नाही आहेत. जेमतेम फक्त जवळपास महाराष्ट्रातले लोक असतील. फक्त विचार करा, आज इथे एवढी गर्दी झाली, मग जेव्हा अशोक विजयादशमीला आणि चौदा ऑक्टोबरला गर्दी होते तर तुम्ही इमॅजिन नाही करू शकत, इथे लोकांना जागा नसते, बसायला जागा नसते. तेवढा समुदाय जर ह्या पार्किंगच्या वर उभा झाला आणि काही अनहोनी घडून आली तर याला जिम्मेदार कोण? शासन जिम्मेदारी घेते का याची?
तुम्ही काय काय सांगाल, काय मत?
आम्हाला इथे पार्किंग नको, बस आमची एवढीच म- इच्छा आहे की इथे पार्किंग नको,
बस आमचा एवढाच विरोध आहे, पार्किंग नको.
पार्किंग नाही, आम्हाला पार्किंगचा विरोध आहे.
कारण बघा, सुधारणा करायची असेल तर वर जाऊन बघा तुम्ही,
बस.
बाबासाहेबांची पाय लागलेली जागा आहे ही, सगळी माती खोदून टाकली या लोकांनी.
ते स्मारक जे आहे तिथे गळतं, ते ते बघितलेलं नाही, ते बघितलं.
बोला, तुम्ही बोला.
बाबासाहेबांची पाय लागलेली माती आहे ही. आम्ही याला पवित्र मानतो या मातीला. यांनी आज काय हाल करून ठेवलं आमच्या दीक्षाभूमीचं, काय हाल करून ठेवलं? हे आता जसेचे तसे करून देऊ शकणार आहेत का? किती मन किती लोकांच्या मन दुखवलं या स्मारक समितीवाल्यांनी.
पुढचं पाऊल काय असेल हे जर का हा प्रोजेक्ट मागे घेण्यात नाही आला, पुढचं पाऊल आपलं काय?
कुणाला विचार? आज त्यांनी आम्हाला आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
मोठे आंदोलन छेडण्यात येणार,
आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की हे सगळं बंद करण्यात येईल. हे त्यांना सुद्धा माहिती आहे की जर आज लोक एवढ्या संख्येने इथं आले, जर आम्ही हे मागे नाही घेतलं तर लोक काहीही करू शकतात.
काय कराल?
मोठं आंदोलन करू, याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होणार. पुरा भारत देशामधले लोक येऊन इथं आंदोलन करणार, तीव्र आंदोलन होणार. जय भीम, जय भीम.
आपण बघू शकतोय की कशा पद्धतीनं या परिसरामध्ये पार्किंग व्हायला नको, कारण underground parking इथे कुठे तर हा प्रोजेक्टसाठी underground पार्किंगचा जो पहिला टप्पा आहे तो आपण इथे बघू शकतो तो झालेला आहे. आणि अशातच कुठल्याच पद्धतीचा सौंदर्यीकरणसाठी आमचा काहीही विरोध नाही आहे, मात्र underground parking जी आहे त्यामुळे कुठेतरी या परिसराला धक्का बसतोय. सोबतच हे जे स्तूप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे जे स्तूप आहे त्याला सुद्धा एक प्रकारे धक्का बसतोय असाच आरोप यांचा आहे. आणि इथे पार्किंग व्हायला नको, सौंदर्यीकरण व्हायला पाहिजे, त्यात काही आपत्ती नाही, मात्र अशा पद्धतीचं खोदकाम जे आहे या पवित्र भूमीवरती, या पवित्र मातीवरती व्हायला नको अशीच त्यांची एकंदरीत मागणी आहे. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.